स्वर्गीय भरतशेठ भोईर, स्वर्गीय पडेल पिस्तूल ग्रुप वलवली पडेल यांचा महबूब अचानक दिसतो गुलावरचा मानकरी.
तर मित्रांनो बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहेत उसाटण्याच्या मैदानावर आणि आपलं नियोजन वगैरे बघू शकता.
अभिनंदन.
गणपती बाप्पाचा फोटो आणि नंदी वगैरे ट्रॉफीज वगैरे पण आपल्याला बघायला मिळत आहेत. तर बघू शकता.
लक्ष द्या समोर सुंदर अशा गाड्या पळतात. आणि आता या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. आणि
तर मित्रांनो बघू शकता आज उसाटण्याच्या मैदानात झालेले गुलाल आणि बघू शकता कशा प्रकारे विजयी होऊन गुलाल केला जातोय आणि जल्लोष बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता सोन्या आणि शंभू गाडीचा विजय झालाय. दादा नंदीचं नाव काय
डबल महाराष्ट्र केसरी सोन्या.
आणि आज विजय झालाय, कसं वाटतंय?
आज एकदम आनंद होत आहे. दुसऱ्यांदा गाडी पळाली, दुसऱ्यांदा गाडी गुलालात राहिली.
आणि आज गाडी वगैरे कशी पळाली?
गाडी एकदम अतिशय सुंदर पळाली आणि शरद पण एकदम मैत्रीपूर्ण झाली.
तर अभिनंदन तुम्हाला आणि तुमच्या गाडीला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच गाडी जिंकत राहा. आणि मित्रांनो बघू शकता आता पक्ष आणि सर्जाचा पण विजय झालेला आहे आज उसाटण्याच्या मैदानात आणि फोटोशूट वगैरे चालू आहे, तर बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता दुसरा एक गुलाल झालेला आहे. तर दादा नंदींचं नाव काय
मारी
आणि गाडी कशी पळाली
मस्त पळाली गाडी,
आणि आज विजय झालाय, कसं वाटतंय?
खूप आनंद आहे.
तर मित्रांनो बघू शकता आज उसाटण्याच्या मैदानात झालेला विजय. तर मित्रांनो बघू शकता RCB चे फॅन पण आज बैलगाडाच्या क्षेत्रात आलेले आहेत.
मागे पण नाव आहे.
तर कुठल्या बैलाला बघायला आलेत, कुठली शर्यत बघायची आज, कुठली शर्यत बघायची?
मथुरची.
आणि मित्रांनो बघू शकता मथुरची फॅन आणि RCB चे पण फॅन आज मैदानात बघतोय आपण.
मथुर
आज होईल का शर्यत त्याची?
हो, व्हायला पाहिजे. मथुरची मुरबाड बसून आलो, रोज येतो दर मैदान, जिथे मैदान असेल तिथल्या मैदानात मथुरच्या शर्यत बघायला येतो. आणि जिंकल्यानंतर प्रत्येक मोबाईलवर माझं स्टेटस या मथुरचं असतात.
तर बघू शकता नाद एकच बैलगाडा शर्यत आणि मथुर प्रेमी आणि बघू शकता मित्रांनो दुसरा एक गुलाल. दादा नंदींचे नाव काय आहेत
तुफान भाऊजी, त्याचं नाव काय?
आणि कुठल्या नावाने गाडी बोलते?
भाऊजी नाव काय त्यांचं?
तर बघू शकता मित्रांनो सुंदर असा विजय झालेला आहे. आज गाडी कशी पळाली?
मस्त एकदम. वासराचा पहिला गुलाल होता आणि एकदम छान वासरू पळाला बिना पटक्याशी. जरा बरं वाटलं. पहिला एक वर्षानंतर आम्हाला वासरू लागला, पहिला गुलाल होता, मस्त वाटलं जरा.
हा, तर मित्रांनो बघू शकता पहिल्यांदाच पळून आणि पहिलाच गुलाल.
पहिल्यांदा पळवला आणि पहिला गुलाल वासराने आम्हाला दिला.
तर मित्रांनो बघू शकता आडवलीचा नंदी आहे.
तुफान आहे, दोनदा ते दुसरा गुलाल आहे याचा.
तर अभिनंदन विजय झाल्याबद्दल गाडी.
तुम्हाला पण आल्याबद्दल धन्यवाद.
हा, तर मित्रांनो बघू शकता घोटच्या सर्जाला आपण मेहरबान सोबत पलताना आज पेहरा आहे. आता बघूया सुंदर अशी गाडी होईल नक्कीच, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आज उसाटण्याच्या मैदानात ghotchasarja पण आलेला आहे. तर बघू शकता 25-26 ghotchasarja. तर मित्रांनो बघू शकता आता मेहरबानला पण गाडी झोपत घेतली. थोड्याच वेळात बघायला भेटेल आपल्याला शर्यत.
गेले थांब.